रामपूर ग्रामपंचायतीत सुमारे 18 लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन ग्रामसेवक आणि सरपंचाविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांची पूर्व परवानगी न घेता रामपूर ग्रामपंचायतीत कोणतीही शासकीय कामे न करता 17,86,500 रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी तत्कालीन ग्रामसेवक व तत्कालीन सरपंचाच्या विरोधात वळसंग पोलीस ठाण्यात बुधवार दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 6 ऑक्टोबर 2023 ते दिनांक 6 ऑक्टोबर 2021 या कालावधीत दक्षिण पंचायत समितीचे रामपूर येथील तत्कालीन ग्रामसेवक कोळी व तत्कालीन सरपंच भागाबाई सोनटके यांनी रामपूर येथील ग्रामपंचायतीच्या खात्यातून दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकाऱ्यांची पूर्व परवानगी न घेता रामपूर ग्रामपंचायतीत कोणतीही शासकीय कामे न करता 17,86,500 रुपये इतकी रक्कम चेकद्वारे काढून त्याचा अपहार केला आहे. या प्रकरणी तपासणी आणि चौकशी झाल्यानंतर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गटविकास अधिकारी बाळासाहेब दत्तात्रय वाघ यांनी वळसंग पोलीस ठाण्यात रीतसर फिर्याद दिली आहे. तत्कालीन ग्रामसेवक अशोक नरसप्पा कोळी, वय वर्ष 40 व तत्कालीन सरपंच भागाबाई कृष्णा सोनटक्के, वय वर्ष 40, दोघेही राहणार रामपूर, तालुका दक्षिण सोलापूर असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या गुन्ह्यात अद्याप दोघांनाही अटक केली नसल्याचे वळसंग पोलिसांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी.
आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.